धनगर, वंजारी तसेच बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट न करणे तसेच सदर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करू नये या मागणीसाठी रिसोड शहरात दिनांक 29 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता भव्य विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये आदिवासी समाजाचे महिला, पुरुष, लहान मुले, वयोवृद्ध सामील झाले होते. यामध्ये आदिवासी समाजाचे पारंपरिक पोशाख परिधान करून युवकांनी लक्ष वेधले. यावेळी मागण्याच्या विविध घोषणाने रिसोड शहर अक्षरशः दुमदुमले होते. सदर मोर्चाची सुरुवात रिसोड शहरातील नगर परिषद जवळून होत सिव्हिल लाईन मार्गे तहसील कार्यालय येथे धडकले. या ठिकाणी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण लागू करण्याबाबत धनगर, बंजारा तसेच वंजारी ह्या जाती विविध मार्गाचा अवलंब करीत आहे. त्यापैकी बंजारा समाजाने मराठा समाजाप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची शासनाकडे विविध मार्गाने मागणी केली आहे. सन 1950च्या हैदराबाद गॅझेटच्या बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये कुठलाही उल्लेख नाही. तसेच सन 1952च्या हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा इतर मागासवर्ग म्हणजेच OBCमध्ये समाविष्ट असल्याचे दिसत आहे. मग हा समाज हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करा असे का म्हणत आहे? एक हे सर्व चुकीचे आहे. त्यामुळे इतर समाजामध्ये धनगर, बंजारी अनुसूचित जमातीमध्ये आमच्या जातीचा समावेश करावा याकरिता मोर्चे व निदर्शने करत आहे. हे सर्व असंवैधानिक आहे. अनुसूचित जमातीमध्ये पूर्वी 47 जातीचा समावेश होता. सध्या स्थितीत 45 जातीचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि त्यातही इतर समाजही अनुसूचित जमातीमध्ये आरक्षणाची मागणी करत आहे की जे असंवैधानिक आहे. अनुसूचित जमातीमध्ये समावेशाची मागणी करणारा बंजारा, वंजारी व धनगर हे आर्थिकदृष्ट्या गर्भ श्रीमंत आहेत. सध्या स्थितीत जी अनुसूचित जमातीमधील समाज आहे तो समाज अजूनपर्यंत सुधारलेला नाही. शार समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केल्यास पूर्वी असलेल्या अनुसूचित जमातीमधील समाजाचे मागासलेपण कदापिही दूर होणार नाही. मध्यस्थितीत अनुसूचित जमातीमध्ये समावेश असलेल्या जातीव्यतिरिक्त कोणत्याही समाजाला जसे धनगर, बंजारा, वंजारी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये. तसेच कोणत्याही प्रकारचे अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात येऊ नये. कदाचित धनगर, बंजारा, वंजारी समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट होण्याच्या मागण्या मंजूर केल्यास आम्ही आदिवासी समाजामध्ये असंतोष निर्माण होऊन बराच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल व त्यामुळे होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी कळमनुरीचे माजी आमदार संतोष टारफे यांनी मोर्चाला संबोधित केले. सदर मोर्चाचे नियोजन आदिवासी युवक कल्याण संघ, घोणसर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर मोर्चात संतोष टारफे, माजी आमदार, सतीश सातपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य, महादेव डाखोरे, सेना जिल्हा नियोजन अधिकारी, बबनराव गोदमले, अविनाश पंधरे, आनंदराव पवार, ओंकार सुरकुटे, जिल्हा परिषद सदस्य नवनाथ बोंडे, रामदास मोघे, दत्तात्रय सोनुळे, मोहन रिठ्ठे, एकनाथ धोत्रे, कैलास सुरकुटे, पृथ्वीराज ठाकूर, राजाराम धुकसे, डॉक्टर अमोल घुकसे, प्रभू जाधव, गोपाल जाधव, सुभाष फुपाटे, गोपाल घुकसे, संतोष शिंदे, माधव जाधव, आशुरबा नवले, नवनाथ कोकाटे, दशरथ जाधव, सतीश पांडे, विठ्ठल फुपाटे, तुकाराम पांडे, लखन पवार, दिनेश पवार, अंबादास लेकुरवाले, शंकर गिरे, मुन्ना उपस्थित होते.
आज रिसोड तहसील कार्यालय इथे रिसोड तालुक्याच्या वतीनं आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाला हजारो आदिवासी बांधव उपस्थित होते आणि या मोर्चाचं नियोजन म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत असेल की आरक्षणाची लढाई चालू आहे आणि जो तो आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून किंवा त्याचा संदर्भ देऊन बंजारा समाजसुद्धा आदिवासीमध्ये घुसू पाहत आहे, परंतु घटनादत्त अधिकारामध्ये आदिवासीमध्ये कोणी घुसखोरी करू शकत नाही. आदिवासीमध्ये जर घुसखोरी आदिवासीमध्ये जर समावेश ठेवायचा असेल तर त्याच्या क्रायटेरिया पूर्ण करू लागतात, परंतु कोणताही क्रायटेरिया आदिवासी समाजाचा बंजारा समाज पूर्ण करू शकत नाही आणि त्यामुळं ही आदिवासीच्यामध्ये समावेश होण्याची जी मागणी आहे ती असंवैधानिक आहे आणि मग त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमचं आरक्षण साबित ठेवण्यासाठी आज हजारोच्या संख्येनं आज आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलो.
आदिवासी बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बऱ्याच दिवसापासून बघत आहोत की आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला समाविष्ट करा अशा मागण्या होत आहेत आणि ही बाब असंवैधानिक आहे, ही कधीही होता कामा नये. म्हणून आमचं आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी आणि आमच्या अनुसूचित जमातीमध्ये कोणत्याही जातीला या ठिकाणी समाविष्ट करू नये यासाठी आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि यापुढेही असेच आम्ही रस्त्यावर उतरू. म्हणून आम्ही शासनाला एवढंच सांगू इच्छितो की आमच्या समाजामध्ये कोणत्याही समाजाला स्थान नसावं. आमचं आरक्षित जेवढं काही आरक्षण आहे तेवढं आम्हालाच राहिलं पाहिजे. आमच्या समाजामध्ये कोणत्याही समाजाचा वाटेकरी नको आहे. Thank you.